नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
मुंबई नाशिक महामार्गावरील खड्डे व ब्रिजच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी करून या मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी संबंधित ठेकेदार यांना दिला. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, महामार्ग सुरक्षा पथकाचे पोलीस अधीक्षक मोहन पवार, भिवंडी उपविभागीय अधिकारी अमित सानप, वाहतूक विभागाचे उपायुक्त विनयकुमार राठोड, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, M M R D A कार्यकारी अभियंता श्री किस्ते तसेच संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांनी ब्रिजची प्रलंबित कामे तात्काळ पूर्ण करावी, कामे पूर्ण करत असताना वाहतुकीची कोंडी होणार नाही याची काळजी घ्यावी, अशाही सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. Bureau report, the Discovery T V News.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.